हा हॅलो नमस्कार मंडळी, मी चित्रा वाडेकर एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर आम्ही आता निघालो आहे मार्लेश्वरला आणि सगळेच आम्ही फॅमिली चाललो आहे. फॅमिली म्हणजे कोण, आम्ही सगळे मुलं मुलंच आहोत. सगळ्यांनी हाय करा.
हॅलो.
हां, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, 1 2 3 4.
अरे यांना घ्या मांडीला.
हाय करा.
उर्वी हाय
पाटी हाय पाटी.
लहान मुलांना पिशवी द्या बाय.
बाबू ए उर्वी तू
ए
आई रडू नको.
आई bye bye
चलो बाय bye.
Bye bye
ए सर्वांनी Mobile घेतला ना रे?
bye. ए मोबाईल घेतला ना सगळ्यांनी. चला फायनली मार्लेश्वर. शहरातल्या जीवनातला थकवा, ताण सगळं काही विसरायला झालं. एरवी आम्ही सगळे भाऊ बहीण फक्त व्हिडिओ कॉलवरती बोलत होतो आणि आज सणसूद म्हणलं की सगळे एकत्र येतात आणि म्हणूनच एकत्र आल्यानंतर मार्लेश्वरचा प्लॅन ठरवला. आणि आम्ही भावंड तशी वर्षातनं कधीतरीच भेटतो. मम्मीलाही तिच्या कामातून वेळ भेटत नाही, त्यामुळे तिला अवनीशसोबत जास्त वेळ घालवता आला. तशी मार्लेश्वरला येण्याची माझी पहिलीच वेळ, त्यामुळे मी खूपच खुश होते. मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. स्पॉन्सर इकडे बघा, आमदार खासदार वाटतं रे.
केस पिकलेत म्हणून म्हातारा समजू नका आम्ही कडे.
हा
पावर दाखव.
ए वॉशरूमला वगैरे जायचं, जाऊन या पटापट. दणदणीचे कार्यकर्ता
बॉडी बिल्डर जिमला जात.
आणि भावी युवा. हे बघ, नमस्कार. असं बघ, राजदादा करून दाखव, राजमामा करून दाखव.
मामा करतो इकडे.
नमस्कार.
थांब थांब, त्याला काय
तर खूप दिवसांनी ट्रिप ठरलेली आमची आणि सगळे भावंड मिळून चाललेले आहेत भाऊबीजेच्या निमित्ताने.
तिकडे उभे राहा, तिकडे रस्त्यावर तिकडे उभे राहा.
तर चला काय
चल गाडी होईल भरून.
हा मग तिथून येऊ. तर चला एक अर्धा तास, किती किती वेळ बाकी अजून?
आपल्याला अजून बराच वेळ आहे. देवरुखला आपण पोहोचणार.
आता कुठे पोहोचलो?
तिथून मग 16 किलोमीटर,
आता ही कुठला पेट्रोल पंप आहे?
तिथून 16 किलोमीटर, परत तिथून 16 किलोमीटर.
बराच प्रवास आहे करायचा.
तिकडे बघ.
ए मी याच्यावर उभी राहू काय?
ए ते नाही चल.
फोटो काढशील?
ए माझा फोटो काढा ना रे मेल्यानू.
इथून फोटो काढू शकतो ना आपण?
अरे ओम जरा काढ ना रे तू.
गाडीत CNG भरलंय, आता गाडी थेट मार्लेश्वरलाच थांबेल.
मंडळी, मार्लेश्वरला जर तुम्हाला एसटीने यायचं असेल तर तुम्हाला देवरुखहून बऱ्याच एसट्या मार्लेश्वरसाठी मिळतील. पण जर तुम्ही ट्रेनने येणार असाल तर संगमेश्वर स्टेशनला उतरून मग तुम्हाला देवरुखसाठी गाडी बघावी लागणार आणि तिथूनच तुम्हाला मार्लेश्वरसाठी गाड्या भेटतील. तर मार्लेश्वरचा प्रवेश शुल्क आहे 30 रुपये. पुढे जसं तुम्ही जाल तर तुम्हाला दिसेल की 1 किलोमीटरचा रस्ता आहे आणि पायथ्यालाच तुम्ही गाड्या पार्क करू शकता.
या प्रसाद
आवी दाखव मला. कसं काय भेटलं तुला आता? आवी खुश.
त्याचं पहिलं पाहिजे तर आता हे सोडेल ते घेईल.
हे किती साऱ्या गोष्टी आहेत.
सोमवारी श्रावण महिन्यात महाशिवरात्रीला इथे बरीच गर्दी जमते आणि मकर संक्रांती तर विशेष. ती का ते तुम्हाला मी पुढे जाऊन सांगते.
म्हणजे बऱ्याचशा पायऱ्या आहेत आणि आपल्याला आत्ता थोडा मला दम लागायला लागलाय.
लाकडी खेळणी अगदी हाताने बनवलेली आहेत, त्यामुळे लहानपणीची आठवण आली सगळंच बघून. छोटासा पाळणा, पाट, देवारा, तुळस अशा बऱ्याच वस्तू होत्या. मंदिरात जाण्यासाठी 100-200 नाही तर तब्बल 500 पायऱ्या आहेत. आणि मला कौतुक ह्या गोष्टीचं वाटलं की या पायऱ्या अवनीशने चढल्या आणि तो एकदाही मला असं बोलला नाही की मला मम्मी उचलून घे.
थंड काहीतरी पिऊया, मग जाऊया वरती. एनर्जी पाहिजे ना चालायला.
चांगलं आहे.
कसं आहे? इथे तर आवाजच निघत आहे, म्यूटच आहे चॅनल. काय घेतलं?
भेटलं.
काय घेतलं काय?
हे रुमाल कोणच्याकडे माहिती? हे रुमाल कोणच्याकडे आहे?
मम्मी साईडला साईडला.
आपण घरगुती स्वतः बनवतो बघा. सेंद्रिय गुळाचा कुंदा आहे, कंदी पेढा आहे, कलाकंद बर्फी आहे. या येताना या पेढ्या घरगुती ताजा गरम.
काय दिली लागे? चल चल बघूया.
उचलून नेल म्हणेल आमच्यात भरती हो. खेळत खेळत गेलास की दमशील, हळू हळू पायाखाली येईल. एका दिवसात एनर्जी ड्रिंक पीत पीत चढतंय.
इथे येण्याआधी आपण आद्य मार्लेश्वरला जायचं राहिलं, त्यामुळे जाताना आपण ते करणारच आहोत. असं म्हणतात मार्लेश्वरांचं मूळ तिथे आहे आणि ते विश्रांतीसाठी मार्लेश्वर मारळमध्ये आले होते. साखरप्यातली कोणगावमधील गिरजाई देवी यांचा विवाह सोहळा मार्लेश्वर यांच्याशी मकर संक्रांतीच्या दिवशी होतो आणि म्हणूनच इथे भक्तांची गर्दी जमलेली असते आणि यात्राच भरलेली असते. आद्य मार्लेश्वर येथे सगळ्या विधी होतात ज्या लग्नाआधीच्या असतात, जसं हळद लागणं किंवा घाणा भरणं यांसारख्या विधी या आद्य मार्लेश्वरमध्ये होतात. चला तर मंडळी, आता वेळ आलेली आहे थेट गाभाऱ्यात जायची. मंडळी, मार्लेश्वर जसं धबधब्यासाठी खूपच प्रसिद्ध आहे, तसंच पूर्वी हे सापांसाठी खूप जास्त प्रसिद्ध होतं. कारण माझी आईही मला सांगत होती की ते सापांचा वावर खूपच जास्त होता, पण सध्या पर्यटकांमुळे तिथे सापांचा वावर कमी झालेला आहे.
संभाल करा देवा.
अवनीश निलेश वाडेकर.
जय माझ्या अवनीश निलेश वाडेकर दर्शनासाठी जेव्हा ते आले आहेत, यथाशक्ती यथाभक्ती देवा तुमची पूजाचं सेवा केलेली आहे. हात भेट नारळ दिला जाऊ मान्य करून घ्या. मनात त्यांच्या इच्छा परिपूर्ण करा. कुटुंबात सर्वांना सुख शांती द्या.
मंदिरातल्या समईच्या त्या मंद प्रकाशामध्ये तुम्हाला दोन पिंड्या दिसतील. पहिली पिंड ही मार्लेश्वराची आहे आणि दुसरी पिंड ही मल्लिकार्जुनांची आहे. आणि मंदिराच्या बाहेर तुम्हाला दोन मूर्त्या बघायला मिळतात. दोन्ही मूर्त्या गणपतीच्याच आहेत.
धबधब्याजवळ जाऊया. किती तास झाले आपल्याला वरती? किती वाजता गेलो आपण? 12:45 वाजता वरती गेलो. 3:30 3:45 झालेत आपल्याला खाली यायला. सगळं आरामात मस्तपैकी धबधब्याजवळ गेलो, तिथे जरा आम्ही खेळलो वगैरे, वरती आलो परत मंदिराजवळ आणि मग जेवून तिकडे थोडं पुढे जेवणाचा स्टॉल होता, तिकडे जेवून घेतलं. गणपती बाप्पा
अरे नाही बघितलं मी पण बघितलं.
आवी बाम्मा
हा त्याला फॅन आहे, आवीला फॅन घ्यायचा होता.
राज जय गपरे ढोसते बघ ती नुसती एकमेकांना ढोसतात.
चित्रा गाय
चला मंडळी, आता परतीचा प्रवास आहे. आता संध्याकाळी जाऊन भाऊबीज करायची आहे, है ना?
भेटू भाऊ बीजेला. अवी तुला फॅन दाखव तिकडे. फॅन घेतला दाखव.
काय काय घेतले? लय काय काय घेतलंय.
हाय गाईस बोल.
इकडे ते करायचंय ना. मम्मीची एक रोटी, ओ, रोटी म्हणजे मम्मीची ओटी राहिली होती, एका दुकानात आपण घेतली होती आणि मग ती राहिली म्हणून परत पुढे जाऊन आम्ही दोन ओट्या घेतल्या आणि मग त्या भरल्या. तर ती ओटी जी राहिली तर ती म्हटलं आता अशीच कशी घरी घेऊन जायची. तर इथे एक मंदिर आहे, परत येतानाच ते मंदिर पहिला करायला लागतं आणि मग पुढे जावं लागतं. पण आता आपण परत त्या मंदिरात जाणार आणि ओटी भरणार आणि मग घरी जाणार आहे. चला मंडळी, हे देवस्थान आपलं राहिलं होतं येता येता.
इथे येतो, नंतर मार्लेश्वरला जातो.
पूर्ण फिरला तू याच्यावर, पूर्ण फिरला.
बघा.
मला तिकडे बोलतो, अरे मी काढत राहिलो.
कशी मावशी आहे. मावशी चल, मावशी चल.
तर मंडळी, हे आहेत काही विश्वासू सदस्यांपैकी एक. त्यांनीच मला या मंदिराबद्दल थोडक्यात माहिती दिली आणि या मंदिराबद्दल त्यांनी असंही सांगितलं की या मंदिराचा पहिला जीर्णोद्धार हा 1964मध्ये झाला होता आणि आता 2024मध्ये झाला. आणि मकर संक्रांतीच्या आधी इथे खूपच गर्दी असते. जसं की मी तुम्हाला मगाशी सांगितलं, घाणा भरणे, हळद लावणे यांसारख्या विधी याच मंदिरात पार पडतात आणि मग विवाह सोहळा पुढे मार्लेश्वरला मारळ येथे होतो. मंडळी, तसा मार्लेश्वरला येण्याचा माझा पहिलाच अनुभव होता, त्यामुळे मला हे माहिती नव्हतं की या आद्य मंदिरात आधी दर्शन घेतात आणि मग पुढे मारळला जातात. पण असो, काही का असेना, माझ्या नशिबात दर्शन होतं म्हणून ओटी राहिली आणि तीच ओटी मी इथे येऊन भरली.
की असं होतंय म्हणून.
म्हणजे आम्ही सर्वांना तेच सांगतो की जे काही खोटी माहिती सांगू नका. अशा लोकांनी काय काय ठिकाणी केलं की गावाचं नावच वेगळं करून टाकलेलं आहे, असं झालेलं आहे. म्हणून आम्हाला या गोष्टीचं आम्हाला सगळं गांभीर्य घ्यावं लागतं.
बरोबर.
कारण का आज जर तुम्ही
नाही, एवढी सुंदर वास्तू आहे, त्याबद्दल असं बोलणं पण बरोबर वाटत नाही.
चुकीची माहिती तुम्ही टाकली ना, आता युट्यूब म्हटल्यावर 10-100 एक माणसं जरी बघणार, त्या देवाचं एवढं सुंदर हे निसर्ग आहे, त्याचा तुम्ही चुकीचं वर टाकलं तर लोकांचा चुकीचा गैरसमज होतो आणि बातमी सगळीकडे चुकीची पसरली जाते.
पसरली जाते.
हे कसं आहे तुम्हाला सांगतो, हे देव मूळ देवस्थान आहे.
चला तर मंडळी, भगवान मार्लेश्वराचं दर्शन घेऊन खूपच प्रसन्न वाटलं आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.